नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. म्हणजे आज आपण करणार आहोत पदरा पदरांचे सोपे परोठे. कधी कधी आपल्याला भाजी चपाती खायचा कंटाळा येतो, पण खाण्याचा पदार्थ आपला पौष्टिक, पोटभरू, काहीतरी वेगळा आणि चांगला असावा असंही आपल्याला वाटतं. म्हणूनच आज आपण पदरा पदरांचे पराठे करणार आहोत. करायला अतिशय सोपे आणि तेवढेच चवदार. सुरुवात करूया. परोठे करण्यासाठी ना आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. हे मी एक बाउल भरून पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं आहे, कोंड्यासहित घेतलेलं आहे, चाळलेलं वगैरे नाहीये. त्याच्यामध्ये आपण थोडंसं आता मीठ घालूया. छोटा अर्धा चमचा घालते मी मीठ. आणि 1 चमचा मी तूप गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. पण हे आता या पिठामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तेलाचं जरी मोहन घेतलं तरी हरकत नाही. आता तूप मीठ पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे तूप गरम आहे म्हणून मी स्पॅच्युला घेतलं आहे मिक्स करण्यासाठी. आणि आता हे मध्यम पीठ आपण मळून घेणार आहोत, थोडं थोडं पाणी घालून. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनल तुमचंच आहे, वरचेवर भेट द्या sugran seema या चॅनलला. हल्लीच आपण ना चपातीचा एक व्हिडिओ केला होता, एक भाकरीचा केला होता आणि एक पुरीचा केला होता. लुसलुशीत आणि छान फुगलेल्या भाकऱ्या कशा करायच्या किंवा खुसखुशीत चपाती कशा करायच्या किंवा खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा करायच्या, त्याचं गुपित काय, कशा, त्याचं सिक्रेट काय आहे, ते सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचे लिंक मी खाली देते आहे, वेळ मिळेल तेव्हा नक्की बघा. या वेळेला थोडं थोडं पाणी घालून आपलं हे पीठ मध्यम मळून घ्यायचं. मध्यम पीठ मळून झालेलं आहे आपलं. तर थोडंसं हातावरती तेल घेऊया आणि ते याच्यावरती जिरवून घेऊया तेल चांगलं पिठात.
पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याच पिठाच्या भांड्यामध्ये पीठ साधारण एक 5-6 मिनिटं झाकून ठेवूया. पीठ मळून साधारण एक 5-6 मिनिटं झालेली आहेत. पिठाला रेस्ट मिळालेली. आता आपण परोठे करायला घेऊया. पीठ जरा एकदा परत एखाद मिनिट आपण मळून घेऊया आणि एक मध्यम गोळा पण घेऊया परोठा करायला आणि बाकीचं झाकून ठेवूया पीठ. कोरड्या पिठामध्ये, गव्हाचंच पीठ आहे हे, कोरड्या पिठामध्ये मी रोल करून घेते आणि मग त्याची चपाती लाटायची. हे परोठे करायला अतिशय सोपे आहेत आणि झटपट होतात. चपाती करून झालेली आपली. आता काय करायचं, हे तेल घेतले मी, तेल लावून घ्यायचं, बेस करून घ्यायचं आधी. थोडंसं तेल सगळीकडे पसरून लावायचं आणि वरून थोडंसं कोरडं पीठ, गव्हाचं पीठ भुरभुरायचं. हे मी कलौंजी घेतलेले आहे थोडेसे, ते मी घालणार आहे परोठ्याला. आणि हे चिली फ्लेक्स घेतलेत, थोडेसे घालणार आहे मी. चिली फ्लेक्स नको असतील तुम्हाला तर तुम्ही नाही घातले तरी हरकत नाही, मी थोडेसे घालते. कलौंजी न घालता नुसते साधे तुम्हाला जरी करायचे असतील पराठे तरी हरकत नाही. ह्याच्यावरती ह्या आपण फोल्ड केलेलं आहे ना दुमडले, त्याच्यावरती पण थोडंसं तेल लावून घेऊया आणि वरती थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ आपण भुरभुर करूया. आणि आता असं त्याचं रोल करायचं.
आणि काय करायचं, असं करायचं, हे दोन टोकं ह्याची जो दोन्ही टोकं आहेत ना ती एकमेकांना जोडायची आणि सुरीनी पराठ्याच्या मागून असा छेद द्यायचा. किती लेअर झाले बघा, हो की नाही, किती पदर बाहेर पडले बघा तिचे. म्हणून याला पदरा पदराचे पराठे म्हणतात. केवढे पदर बाहेर पडले ना. आणि हलक्या हाताने आता आपण हे लाटून घेऊया. आता हा लाटलेला पराठा मी ह्याच्यावरती ताटलीमध्ये काढून घेते आणि अजून एक करते मी, आणि नंतर आपण दोन्ही पराठे शेकून घेऊया. चपाती लाटूया त्याची छान पातळ. चपाती आपली लाटून झालेली आहे. आता मी कलौंजी लावणार नाही, कारण काही वेळेला आपल्याकडे कलौंजी असेलच असं नाही किंवा चिली फ्लेक्स असतीलच असं नाही. तर मी एक साधा पराठा तुम्हाला करून दाखवते. तेल सगळीकडे पसरून लावायचं बेसला. कोरडं पीठ भुरभुरूया, थोडंसं भुरभुरायचं, जास्त नाही. आणि दोन्ही टोकं आपण मगासप्रमाणेच जोडून घेऊया.
कोरडं पीठ करूया आणि परत असं गुंडाळी करूया त्याची. आणि दोन टोकं जोडायची त्याची आणि याला इकडे छेद द्यायचा असा आणि ह्याला उभं करायचं, त्याचे पदर मोकळे करायचे. किती पदर झालेत बघा, सगळे पदर मोकळे झालेत की नाही. आता हे लाटून घेऊया आपण. हलक्या हाताने लाटायचं. आपला हा आणखीन एक परोठा झालेला आहे, तो मी इकडे ठेवते. दोन परोठे आपले झालेले आहेत. आता आपण ते शेकून घेऊया. पराठा तयार आहे आणि गॅसवरचा तवा तापलेला आहे, त्यामुळे आपण तो परोठा आपला तव्यावर टाकूया. मध्यम आचेवरती आपण तो शिजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपण कलौंजी घातलेली आहे आणि अजून एक आहे तो आपण साधा केलेला, त्याच्यामध्ये कलौंजी किंवा चिली फ्लेक्स काही घातलेले नाहीये. दोन्ही पराठे मी परोठे तुम्हाला शेकून दाखवणार आहे. गॅस मध्यम आचेवरतीच आपण पराठे करून घ्यायचे आहेत. जर फास्ट ठेवला ना तर ते करपतील आणि त्याचा रंग वगैरे सगळा बदलेल. तेल घालूया आता. थोडासा शेकून घ्यायचा आणि नंतर तेल घालायचं. सुरुवातीलाच तेल नाही घालायचं.
पराठ्याचे पदर मोकळे व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. पदर असे मोकळे व्हायला सुरुवात झालेली आहे. पण एक बाजू थोडी, दोन्ही बाजू म्हणजे थोडा वेळासाठी आपण शेकून घेतली आणि नंतर आपण तेल घातलं की मग त्याचे पदर मोकळे व्हायला सुरुवात होते. हे बघा, बिस्किट कलर वरती आपण हा पराठा शिजवून घेतलेला आहे, शेकून घेतलेला आहे. किती लेयर्स आलेत बघा त्याला, सगळे लेअर लेअर वाले, म्हणून ह्याला पदरवाला पराठा म्हणतात. पदर पदर खूप पदर सुटलेले आहेत ना त्याला. परोठा झालेला आहे आपला, आपण आता प्लेटमध्ये काढलेला आहे. हा एक साधा केलेला आहे परोठा, तो आता आपण शेकूया. त्याच्यामध्ये कलोंजी काही घातलेली नाहीये, चिली फ्लेक्स घातलेली नाही, काहीच नाही घातलेलं आहे. दोन्ही बाजू आपण शेकून घ्यायच्या आहेत आणि नंतर तेल घालायचं. ही बाजू शेकलेली, आता ह्याच्यावरती आपण तेल घालू शकतो. सुरुवातीलाच तेल नाही घालायचं. पदर किती मोकळे झालेले आहेत पराठ्याचे बघा. हा साधा पराठा आहे, परोठा आहे, ह्याच्यामध्ये आपण काही घातलेलं नाहीये तरी म्हणजे कलौंजी किंवा काहीच घातलेलं नाही तरी सुद्धा आपले पराठ्याचा असे लेयर्स वगैरे सगळे सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि जे लेयर्स सुटलेले नाही आहेत ना, ते आपण आता तव्याच्यावर प्लेटमध्ये काढणार ना हा पराठा, तेव्हा आपण तो मोडणार आहोत, तेव्हा उरलेले हे जे पदर आहेत ते सुद्धा मोकळे होतात. असे मोडायचं आहे हा पराठा.
बिस्किट कलरवरती आपण हा पराठा छान शेकून घेतलेला आहे. त्याचे पदर पण मोकळे झालेले आहेत. आता आपण हा काढूया बाहेर, प्लेटमध्ये काढून घेऊया. पराठे सगळे करून झालेले आहेत आपले. तयार झालेला पराठा थोडासा असा मोडायचा, त्याचे उरलेले पदर सुद्धा मोकळे होतात, पूर्णपणे पराठा मोकळा होतो. सर्व करूया आता आपण पराठे. सोबत आपण लसणाची चटणी दिली आहे, कांदा आणि दही दिलेलं आहे. आपले पदरा पदरांचे आणि सोपे परोठे तयार आहेत. हे परोठे केले की भाजीची गरजच लागत नाही. लोणचं, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, दही कशाही बरोबर हे परोठे अगदी रुचकर लागतात. काहीच नसलं तर गेला बाजार चहा बरोबर सुद्धा हे परोठे तेवढेच रुचकर लागतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.